आम्ही म्हणजेच संभाजीराजे प्रणित संभाजीराजे ग्रुप यांनी यावर्षी सगळ्यांना शिवाजी महाराजांचा इतिहास संपूर्ण कळावा यासाठी थोडासा प्रयत्न म्हणून आम्ही यावर्षी राजगड हा किल्ला केलेला आहे. हा किल्ला पुणे जिल्ह्यात वेल्हे तालुक्यात आहे आणि राजगड म्हणजेच सगळ्या गडांचा राजा आणि राजांचा गड म्हणून ह्याला राजगड असं म्हटलं जाते. ह्या किल्ल्यासाठी आम्ही सगळ्यांनी इतके कष्ट घेतले की 3 महिने सर्व आमचे मित्र परिवार सगळा कष्ट करत होता आणि ह्यासाठी ह्या किल्ल्यावर आम्हाला 3 माची आहेत, सुळे माची, पद्मावती माची आणि ही आहे बालेकिल्ला. आणि हा इतका म्हणजे सगळ्या मुलांनी सगळ्यांनी कष्ट केल्यामुळे हा किल्ला आलेले प्रेक्षक आम्हाला सांगत आहेत की हा किल्ला तिथं जसा आहे तसाच इथं झालेला आहे. त्यामुळं आम्हाला सगळ्यांच्याकडून कौतुक मिळालं, हेच आमच्यासाठी भरपूर आहे.
एक पद्मावती माची आहे, एक संजीवनी आहे आणि एक सुवेळा माची आहे. सुवेळा माचीवर आपला बघण्यासारखं म्हणलं तर हत्ती बुरुज म्हणून असं एक बुरुज आहे, हे आहे डुंबा. त्या डुब्याचे म्हणजे एक मोठा नॅचरल आपला दगड आहे, त्या दगडामध्ये मध्ये होल आहे, त्यामध्ये आपण नॅचरल असं एक दाखवलं म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपली संजीवनी माची आहे, त्यामध्ये त्या माची प्रत्येक गडाला सिंगल तटबंदी असत्या, ह्या माचीला डबल तटबंदी आहे. आणि पूर्ण किल्ल्याची बघायला गेलं तर तिहेरी तटबंदी असे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
छत्रपती श्री शिवाजीनगर येथील श्री छत्रपती शंभूराजे संभाजी चौक येथे या हुपरीमध्ये आपल्या अतिशय भव्य दिव्य असं राजगड किल्ला असं तयार केलेले आहे, प्रतिकृती केलेली आहे आणि त्याचं हुपरी येथील सर्वच नागरिकांनी आवर्जून पाहावं, कारण ज्यांना हुपरी येथून जर राजगडला जायचं म्हटलं तर आत्ताच्या मुलांना ते किल्ल्याचं महत्त्व काय माहीत नाही, पण इथं बघून इतिहास जागा होण्याचा संभव आहे आणि 100% ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी आवर्जून पाहावा, कारण प्रत्यक्षात मी तिथं 3 ते 4 वेळा मी जाऊन आलेलो आहे. त्यामुळे त्या किल्ल्याची तिथली प्रतिकृती आणि इथली प्रतिकृती बघितली, साक्षात मला आत्ता पुण्याला जाऊन आल्यासारखं आत्ता वाटतंय.
नवपिढीसाठी एक नवीन जागृती, शिवाजी महाराजांच्या बद्दल नवीन त्यांच्यात उत्साहन प्रोत्साहन देण्याबद्दल एक म्हणजे जोश देण्यासाठी चांगला म्हणजे किल्ला हा एक नवीन सुरुवात काहीतरी त्यांच्याबद्दल करून देण्यासाठी हे एक म्हणजे छान वाटलं की आता मुलांना किल्ल्याबद्दल माहिती झाली तर नवीन पुन्हा निर्माण झाली आवड त्याबद्दल.
शिवाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीराजे ग्रुप यांनी अतिभव्य राजगड किल्ला साकारलेला आहे आणि ते पाहून प्रत्यक्ष गडावर गेले असा भास निर्माण झालेला आहे आणि किल्ला एकदम सुबक प्रतिकृती त्यांनी उभा केलेली आहे आणि सर्वांना विनंती आहे की येऊन बघून जावं.